नमस्कार मित्रांनो, आज आपण I T I Kurla इथं आलेलो आहे. तर आज वेल्डर या ट्रेडविषयी माहिती घेणार आहे आपण. तर वेल्डर हा ट्रेड हा एक वर्षाचा कोर्स असून दहावी पास नापास या विद्यार्थ्यांना ॲडमिशनकरिता या वेल्डर ट्रेडमध्ये घेता येईल. वेल्डर ट्रेडमध्ये तुम्हाला रेल्वेचे जॉब, त्याच्यानंतर हिंदुस्तान एरोनॉटिकल, नंतर वेगवेगळे जे पाईप जॉईंट्स आहेत इथं काम करण्याची संधी मिळत असते. मुंबईमध्ये पाहिलं तर आपल्याला मझगाव डॉक या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात मुलांना जॉब मिळत असतो. आता तर नवीन प्रकारे वेल्डिंग म्हणजे अत्याधुनिक रोबोटिक वेल्डिंगसुद्धा मुलांना शिकवली जाते. त्याकरिता मुलांना आधी सर्वप्रथम ट्रेनिंग शिकत असताना छोटे छोटे जॉब म्हणून आधी शिकवलं जातात आणि त्याच आधारेवरती या मुलांना स्वतः काम करण्याचा अनुभव येतो. त्यामुळे शिकत असताना याच्यातूनच त्यांना स्वयंरोजगाराची आवड निर्माण होते. तर हा मुलं प्रोजेक्ट बनवत असताना इंडियन जेट विमानाचा हा छोटासा प्रोजेक्ट आहे. तर मुलं प्रत्यक्ष बनवत असताना निरखून याचं प्रशिक्षण घेत प्रात्यक्षिक आणि जॉब करत असताना मार्गदर्शनाशिवाय हे काम असेच प्रोजेक्टच्या माध्यमातून मोठमोठ्या विमान कंपन्यामध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळत असते आणि ही संधी जेव्हा प्रत्यक्ष काम करतात त्याच आत्मविश्वासाने ते बाहेरसुद्धा काम करतात. जसं टिग मिग वेल्डिंगसुद्धा इथं शिकत असताना प्रॅक्टिकल करत असताना इन्स्ट्रक्टर तिथं हजर असतात, जेणेकरून त्यांचा आत्मविश्वास वाढतो. तो अनुभव त्यांना बाहेर जेव्हा कंपनीमध्ये काम करत असतात त्यावेळेस त्यांना आत्मविश्वासाने ते काम करत असताना तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये दिसत आहे. तर आपण I T I कुर्ल्याच्या विद्यार्थ्यांनी काही बनवलेले प्रोजेक्ट आहेत, त्यामध्ये रेल्वेचा ब्रिज, वॉल वॉच, त्याचबरोबर फोल्डिंग चेअर विथ लॅडर ही सुद्धा त्यांनी बनवलेला प्रोजेक्ट आहे, जो मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये तंत्रप्रदर्शनमध्ये त्या प्रशिक्षणार्थ्यांनी सादर केला आणि त्याची वाहवा मिळवली. ते तंत्रप्रदर्शनात प्रत्यक्ष पाहणी करत असताना माननीय प्राचार्य श्रीमती शाल्मली पवार मॅडम स्वतः हजर होत्या. यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार झाला आणि दरवर्षी I T I कुर्लामध्ये अशा प्रकारचे तंत्रप्रदर्शन सादर केले जाते की ज्यामध्ये मुलांचा उत्साह वाढतो आणि त्यांचा आत्मविश्वाससुद्धा वाढत असतो. हा व्यवसाय केल्यानंतर आपणास वेगवेगळ्या सरकारी व खाजगी कंपनीमध्ये रेल्वे, माझगाव डॉक, विमान company, Godrej, Mahindra and Mahindra, L and T अशा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जॉब मिळण्याची खात्री मिळते. I T I कुर्लाचे वैशिष्ट्य इथं अत्याधुनिक कॉम्प्युटर लॅब आहे की जे प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी उत्कृष्ट असे प्रशिक्षक इथं आहेत.
वेगवेगळ्या कंपनीमध्ये व्हिजिट दिली जाते, जसं की गोदरेज, त्याच्यानंतर इंडियन रेल्वेज या कंपन्यामध्ये त्यांना स्वतः कशा प्रकारे काम केलेलं आहे ते प्रत्यक्ष पाहण्याचा अनुभव येत असतो. तर चला मग मित्रांनो, I T I कुर्ल्याच्या बाबत या मुलांना माहिती देऊया, जेणेकरून हा वेल्डर ट्रेड काय आहे आणि त्याचं महत्त्व काय हे पटवून पटवून देऊया, जेणेकरून त्यांना या वेल्डर व्यवसायामध्ये ॲडमिशन घेता येईल. I T I Kurla हा विद्याविहारच्या दहा मिनिटाच्या अंतरावर स्टेशनच्या नजीक असलेला I T I आहे आणि इथं वेगवेगळ्या प्रकारे प्रशिक्षण दिले जाते, याचं तुम्ही प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.